नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी मेथीची भाजी बनवणार आहे. बऱ्याच जणांना मेथीची भाजी आहे ती बनवता येत नाही. जे नवीन शिकणारे आहेत ना त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवणार आहे. तर ही करायचं आहे, भाजी निवडताना फक्त जे पुढचा भाग आहे ना तोच घ्यायचा किंवा मग जे पानं आहेत ना तेवढंच घ्यायचं आणि पाठीमागच्या ज्या काड्या राहतात ना निबार, ते निबार काड्या घ्यायच्या नाहीत, नाहीतर भाजी आहे ती कडवट होते. बरेच जण म्हणतात की मेथीची भाजी बनवली म्हणजे कडवट तयार होते. तर काय होतं, ते काय करतात, मेथीच्या भाजीच्या काड्या भरपूर घेतात, त्याच्यामुळे भाजी आहे ती कडवट होते. तर इथे बघू शकता मी जास्त काड्या घेतलेल्या नाहीत आणि नुसती पानंही घ्यायची नाही. जर आपण नुसती ही मेथीची भाजीची पानं जर घेतली ना तर भाजी शिजवली म्हणजे खूप कमी होईल. तर इथे मी दोन जुडी मेथीची भाजी आहे ती निवडून घेतलेली आहे. तर आत्ता ही भाजी आहे ना ती आपण स्वच्छ धुवून घेऊया. धुतानाही लक्षात ठेवायचं आहे की या भाजीमध्ये धु धुवायच्या अगोदर मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतरच ही भाजी धुवायची आहे. म्हणजे काय होतं, मेथीच्या भाजीतले धूळ घाण तर जातेच, त्याबरोबर मेथीमध्ये थोडाफार जो कडवटपणा असतो ना तो निघून जातो मीठ टाकल्यामुळे. इथे मी मेथीची भाजी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भाजी आहे ती चिरून घ्यायची आहे. तर इथे मी एक चॉपर घेतलेला आहे. तर भाजी चिरण्याच्या अगोदर मी इथे पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या बारीक कट करून घेत आहे. तर याच्यामध्ये लसूण घालताना भरपूर घालायचा, म्हणजे भाजीला छान टेस्ट येते आणि असा चिरूनच लसूण घाला. इथे मी लसूण चिरून घेतलेला आहे. आता काय करणार आहे, भाजी कट करणार आहे. बरेच जण काय करतात, भाजी न कट करताच भाजी बनवतात. त्याच्यामुळे काय होतं, भाजी जरी शिजली ना त्याच्यातल्या काड्या आहेत त्या तशाच दिसतात. आपण थोड्याफार कोवळ्या काड्या घेतो ना त्या तशाच दिसल्या जातात आणि मुलं आहेत ती खात नाहीत. मग त्याच्या मेथीची भाजी बनवली म्हणजे बरेच जण म्हणतात की त्याच्यामध्ये भरपूर पाणी राहतं आणि भाजी आहे ती पानचट लागते. तर तसं होऊ नये म्हणून काय करायचं आहे ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी सर्व मेथीची भाजी चिरून घेतलेली आहे. आता आपण पटकन भाजी बनवायला घेऊया. इथे मी कढईमध्ये एक चमचा भरून तेल ओतत आहे. तेल थोडंसं गरम झालं की हा चिरून घेतलेला लसूण आहे तो टाकून घेते. आता हा लसूण कमी गॅसवरती सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकता लसूण आहे तो थोडासा सोनेरी झालेला आहे. इथपर्यंतच लसूण आहे तो भाजायचा आहे, जास्तही भाजायचा नाही. आता आपण ही चिरून घेतलेली मेथी याच्यामध्ये टाकून घेऊया.
मेथी टाकली की काय करायचं आहे, एकदम खालून हलवायचं आहे, नाहीतर काय होतं खाली जो लसूण आहे ना तो करपला जातो. तर भाजी आहे ती शिजायच्या अगोदर अगदी कढई भरून आहे आणि शिजल्यानंतर अगदी कमी होते. आता मी याच्यामध्ये ही मटकीची डाळ टाकणार आहे. तर इथे मी एक वाटी मटकीची डाळ भिजवून घेतलेली आहे. ही डाळ आहे ती न भिजवता टाकली तरी पण शिजते, पण भिजवून घेतली म्हणजे काय होतं, आपण भिजण्याच्या अगोदर धुवून घेतो, त्याच्यामुळे धुतल्यामुळे याच्यातली धूळ किंवा निघून जाते. त्याच्यामुळे मी ही डाळ आहे ती भिजवून घेतलेली आहे. आता ही भिजवलेली डाळ ही याच्यामध्ये टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये डाळ टाकू शकता. मुगाची डाळ टाकली तरी चालेल किंवा हरभऱ्याची डाळ टाकली तरी चालेल. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. भाजी शिजली म्हणजे कमी होते, त्याच्यामुळे मीठ जास्त टाकायचं नाही. सर्व आपण मिक्स करून घेऊया. भाजीमध्ये मीठ टाकलं म्हणजे भाजीला भरपूर पाणी सुटतं आणि त्याच्यामध्येच भाजी आहे ती चांगली शिजली जाते. ही गॅसची फ्लेम कमी ठेवून त्याच्यावरती अशा पद्धतीने झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवरतीच ही भाजी शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवल्यापासून आता तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढून काय करायचं आहे, भाजी आहे ती हलवून घ्यायची आहे, म्हणजे खालची भाजी वरती करायची आहे आणि वरची भाजी खाली अशी करून घ्यायची आहे, म्हणजे एकसारखी भाजी शिजली जाते. आता आपण पुन्हा याच्यावरती झाकण ठेवूया. नंतर झाकण ठेवल्यापासून एक पाच मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढून पाहते. तर इथे ना ही भाजी आहे ती चांगली शिजलेली आहे आणि इथे बघू शकता भाजीला जास्त पाणीही सुटलेलं नाही. तर आपण भाजी धुतली म्हणजे काय करायचं आहे, त्याच्यातलं पाणी आहे ना ते बऱ्यापैकी नितळून घ्यायचं आहे, म्हणजे असं भाजीला जास्त पाणी सुटत नाही. भाजीमध्ये जास्त पाणी नाही, अगदी थोडंसं पाणी आहे. तर ते थोडंसं पाणी आहे ना ते कसं आटवून घ्यायचं आहे, तर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि हे जास्तीचं पाणी आहे ना ते आपण मीडियम गॅसवरती हे पाणी आहे ते आटवून घ्यायचं आहे. बघू शकता या भाजीतलं पाणी आहे ते बऱ्यापैकी सगळं आटवून घेतलेलं आहे. तर आत्ता गॅसची फ्लेम आहे ती लो करायची आहे. आणि आत्ता मी या भाजीमध्ये अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकत आहे. तुम्ही याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकली किंवा मग तुमचा जो कोणता तिखट मसाला असेल ना तो टाकला तरी चालेल. आता हा कांदा लसूण मसाला टाकून मी मिक्स करून घेत आहे. हा कांदा लसूण मसाला टाकला म्हणजे ना भाजी छान लागते, Tasty लागते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये कमी जास्त कांदा लसूण मसाला टाकू शकता. इथे बघू शकता इथे मी पाच चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि हा शेंगदाण्याचा कूट आहे ना थोडासा जाडसर आहे, तर असा जाडसरच घ्यायचा म्हणजे भाजीमध्ये छान लागतो. जर जास्त बारीक कूट याच्यामध्ये टाकला ना तर कूट आहे तो त्या भाजीला चिकटून जास्त राहतो आणि भाजी आहे ती अशी चिकट होते.
तर याच्यामध्ये कूटही मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि इथे बघू शकता अगदी आपली झटपट अशी मेथीची भाजी छान तयार झालेली आहे. ही मेथीची भाजी सर्व करण्यासाठी इथे मी तांदळाची भाकरी घेतलेली आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर सर्व करत आहेत. तर ही मेथीची भाजी आहे ना ती भाकरीबरोबरच खायची, मग ज्वारीची भाकरी असू दे, तांदळाची भाकरी असू दे किंवा मग बाजरीची भाकरी असू दे. तर ही अगदी पांढरी शुभ्र अशी तांदळाची भाकरी घेतलेली आहे. बरोबर इथे मी लिंबाचं लोणचंही घेत आहे. तर हे लिंबाच्या लोणच्याची रेसिपी मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, नक्की चेक करा आणि पहा. खूप छान Tasty असं लिंबाचं लोणचं झालेलं आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर मेथीच्या भाजीबरोबर खायला मला कांदा आवडतो, त्याच्यामुळे मी इथे कांदा घेतलेला आहे. तुम्हाला ही मेथीची भाजीची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.